Matheran घाटातील जुमापट्टी येथे आज सकाळी झालेल्या भीषण अपघातानं सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निष्काळजीपणाचा पुन्हा एकदा पर्दाफाश केलाय. जुम्मापट्टीजवळील एस्टन येथे एकाच वेळी तीन वाहनं एकमेकांवर आदळली. सुदैवानं यात जीवितहानी झाली नाही, मात्र वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अनेक ठिकाणी रस्त्यावरील डांबर निघून गेलं असून खडी रस्त्यावर पसरली आहेत. त्यामुळे रस्ता पूर्णपणे निसरडा झालाय. अनेक वाहन चालक ब्रेक मारताना नियंत्रण गमावतात आणि अपघातांना बळी पडतात. विशेषतः दुचाकीस्वार वारंवार स्लिप होऊन जखमी होत आहेत. आज सकाळी मुंबई ठाण्यातील पर्यटक घाट उतरत असताना त्यांच्या वाहनानं घसरून समोर येणाऱ्या अर्टिगा कारला जोरदार धडक दिली. त्याचवेळी मागोमाग येणारी आणखी एक कार नियंत्रण सुटल्यानं अपघातग्रस्त वाहनावर आदळली. काही काळ वाहतूक ठप्प झाली. स्थानिक नागरिक आणि पर्यटकांच्या मदतीनं वाहतूक सुरळीत करण्यात आली. दरवर्षी पावसाळ्यात घाटातील खड्डे हीच दुर्घटनेची कारणं ठरत आहेत. प्रशासन मृत्यूची वाट पाहते का, असा संतप्त सवाल नागरिक आणि पर्यटकांनी केलाय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. खड्डे बुजवणं, गटारं साफ करणं यांसारखी प्राथमिक कामं वेळेत होत नाहीत. अशा निष्काळजी अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल व्हायलाच हवा, अशी मागणी स्थानिकांकडून पुढे आली आहे. महाराष्ट्र न्यूज 24साठी अजय गायकवाड, कर्जत.